मंतरलेले तेल पाजल्याने एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. बोगस डॉक्टर हा एक अत्यंत चिंतेचा विषय झालेला आहे. जिथं तुमचा नो the doctor नावाचा ऍप मंत्री महोदय पोहोचत नाही, अशा पद्धतीचा कायदा आपण कधी आणणार आहात? बोगस डॉक्टर हा एक आपल्या प्रागतिक पुरोगामी राज्यामधला एक अत्यंत चिंतेचा विषय झालेला आहे. बोगस डॉक्टरांचे प्रकरण हे शक्यतो कुठे दिसत आहेत? हे शक्यतो आदिवासी भागामध्ये दिसत आहेत, शक्यतो मागासलेल्या भागामध्ये दिसत आहेत, शहरांमधल्या ज्या झोपडपट्टी आहेत जिथे गरीब माणूस राहतो, जो शहनिशा करू शकत नाही त्याच्यापर्यंत दिसत आहे. जिथं तुमचा नो the doctor नावाचा ऍप मंत्री महोदय पोहोचत नाही, तिथं खऱ्या अर्थाने बोगस डॉक्टरांचे प्रकार दिसत आहेत. बागलान तालुका नाशिकमध्ये पूर्ण आदिवासी पट्टा आहे आणि तिथे हे बोगस डॉक्टरांचं सर्टिफिकेट दिलं जातं. ते म्हणतात की आम्ही वर्ल्ड health ऑर्गनायझेशनशी संलग्न आहोत. जे दुकानदार ह्यांचं प्रिस्क्रिप्शन पाळत नाही त्यांनी पत्र लिहून त्यांच्यावर केसेस करण्याची धमकी सभापती महोदय दिलेली आहे की आम्ही वर्ल्ड health ऑर्गनायझेशनचे अप्रूव्ड doctor आहोत आणि म्हणून आम्ही दिलेल्या प्रिस्क्रिप्शनवर औषधं दिले पाहिजे. अशा पद्धतीचा मला असं वाटतं सभापती महोदय अत्यंत गंभीर प्रकार झालाय. कालच आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या कोपरगाव तालुक्यात मंतरलेले तेल पाजल्याने एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन साहेब यांनी सांगितलं होतं की सध्याचा कायदा जो आहे बोगस डॉक्टरांच्या विरुद्धचा तो प्रभावी नाही आणि म्हणून नव्याने बोगस डॉक्टर प्रतिबंधक कायदा आपण आणणार आहे, असं डिसेंबर 2022 मध्ये त्यांनी सांगितलं होतं. अशा पद्धतीचा कायदा आपण कधी आणणार आहात की महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक, वैद्यकीय शिक्षणचे सचिव यांच्या उपस्थितीत आपण या संदर्भात एक बैठक आयोजित करणार का?